महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणारी बातमी समोर येते आहे. शिवसेनेचे नेते उदय सामंत हे दावोस दौऱ्यावर आहेत. तिथूनच त्यांनी एक मोठा दावा केलाय. शिवसेना ठाकरे पक्षाचे चार आमदार आणि तीन खासदार हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आहेत. तसेच काँग्रेसचे पाच आमदारही एकनाथ शिंदेंना भेटून गेल्याचा दावा उदय सामंतांनी केलाय. उदय सामंत हे सध्या दावोसच्या दौऱ्यावर असून त्यांनी दोन मोठ्या घडामोडींची माहिती दिली आहे. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी महाराष्ट्रात पाच लाख कोटींची गुंतवणूक नोंदवली आहे. त्यापुढे बोलताना ते म्हणाले की लवकरच राज्यामध्ये राजकीय भूकंप होणार आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे चार आमदार आणि तीन खासदारांनी मागील पंधरा दिवसांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. काँग्रेसचे पाच आमदार शिंदेंना भेटून गेलेत असा दावा देखील सामंतांनी केलाय. येत्या तीन महिन्यात ठाकरे पक्षाचे दहा माजी आमदार, काही जिल्हा प्रमुख तसेच काँग्रेसचे माजी आमदार, खासदार आणि पदाधिकारी शिवसेनेमध्ये सामील होतील अशी माहिती देखील उदय सामंत यांनी दिली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस फुटणार असून येत्या तीन महिन्यांमध्ये अनेक आमदार आणि महत्त्वाचे नेते एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारणार असल्याचं यावेळी उदय सामंत यांनी म्हटलं आहे.